सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 22 एप्रिल 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. नॅशनल हेराल्ड केस संदर्भात काँग्रेस घेणार 57 शहरात 57 पत्रकार परिषदा. नॅशनल हेराल्ड प्रकरणात अंमलबजावणी संचालनालयाच्या ईडी पहिल्या आरोपपत्रात सोनिया गांधी व राहुल गांधी यांची नावे समाविष्ट केल्याच्या निषेधार्थ काँग्रेस देशभरात पत्रकार परिषदा घेणार आहे. दिनांक 21 एप्रिल ते 27 एप्रिल दरम्यान 57 शहरांमध्ये 57 पत्रकार परिषदा होतील. या मोहिमेला काँग्रेसचे सत्य भाजपाचे खोटे असे नाव देण्यात आले आहे. या काळात भाजपाचा खोटेपणा समोर आणला जाईल, असे पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले. जिल्हा परिषदेमध्ये गेल्या 4 ते 5 दिवसांपासून इंटरनेटची अडचण, नागरिकांची कामे खोळंबली, कर्मचारीही वैतागले. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जिल्हा परिषदेमध्ये इंटरनेटची अडचण झाली आहे. त्यामुळे कामासाठी नागरिकांना प्रतीक्षा करावी लागत आहे. विविध विभागातील महत्त्वाची कामे नेटअभावी खोळंबल्यामुळे कर्मचारीही वैतागले आहेत. सातारा जिल्हा परिषदेत 15हून अधिक विभाग आहेत. त्यामुळे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची वर्दळ असते. मात्र अनेक जण कामासाठी 100 ते 150 किलोमीटर जिल्हा परिषद येत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून जिल्हा परिषदेतील इंटरनेटची सुविधा कोलमडली आहे. त्यामुळे कामे कशी करायची असा प्रश्न कर्मचाऱ्यांना पडला आहे. याबाबत सर्वच विभागातील कर्मचाऱ्यांनी आपल्या वरिष्ठांशी इंटरनेटबाबत तक्रारीही केल्या आहेत. मात्र त्यांच्याकडून फारसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे बहुतांशी कामे खोळंबी असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. बँकेतून पैसे काढायला आणि बॅलन्स चेक करायला लागणार जादा पैसे. तुमचे बँक खात्यातील पैसे काढायला आणि मोजायला आता पैसे द्यावे लागणार आहेत. देशभरात डिजिटल व्यवहार वाढले असले तरी अशा व्यवहारांच्या माध्यमातून सरकार थेट नागरिकांच्या खिशात हात घालत असल्याचे समोर आले आहे. रोकड काढण्यासाठी आणि भरण्यासाठी एटीएमच्या बाहेर रांगा लावताना आता 10 वेळा विचार करावा लागणार आहे, कारण गरज असेल तेव्हाच हा व्यवहार करणे परवडणार आहे. येत्या 1 मे पासून नियमात बदल होणार असून दुसऱ्या बँकेच्या एटीएममधून पैसे काढण्यासाठी बॅलन्स चेक करणे आता महागणार आहे. ठरवून दिलेल्या मर्यादेनंतर दुसऱ्या बँकेच्या एटीएममधून पैसे काढल्यास 17 रुपयांऐवजी 19 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. तर आपल्याच खात्यात किती पैसे आहेत हे तपासण्यासाठी शुल्क 7 रुपयांवरून 9 रुपयांपर्यंत वाढवण्यात आले आहे. कोरेगावात कागदोपत्री वृक्ष लागवड, रमेश उबाळे यांचा आंदोलनाचा इशारा. सातारा पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग निर्मितीसाठी अनेक वृक्षांची तोड करण्यात आली. त्या बदल्यात 32 लाख वृक्षरोप लागवड झाल्याचे कागदोपत्री दाखवण्यात आले. ही शासनाची फसवणूक असून या कंपनीला काळ्या यादीत समाविष्ट करण्यासाठी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी रमेश उबाळे यांनी 6 मे पासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत निवेदनात नमूद केले आहे की मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने 7,000 झाडे कागदावर नमूद करून शासनाची फसवणूक केली आहे. त्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे. तसेच कोरेगाव सातारा येथे झालेल्या अपघातात मृत्युमुखी पावलेल्या व्यक्तींना मोबदला मिळावा. कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी निवेदनात केली आहे. वनवे लावण्याचे वाढते प्रकार चिंताजनक, वनौषधींसह वन्य प्राण्यांना फटका, वन विभागाकडून कारवाईची गरज. दिवसेंदिवस उन्हाळा वाढत असतानाच वन हद्दीत व खाजगी हद्दीत वनवे लावण्याचे प्रमाण वाढले आहे. अनेकदा जागेतील डोंगराला आग लावण्यात येते. मात्र ही आग पुढे वन विभागाच्या हद्दीत गेल्याने अनेक औषधी झाडे व जंगली सरपटणारे प्राणी वनव्यांमध्ये अमूल्य वनसंपत्ती जळून खाक होत आहे. मात्र आग आटोक्यात आणणे आणि कागदोपत्री नोंदणी घेणे याशिवाय वन विभागाकडून काहीच केले जात नाही. वन विभागाच्या हद्दीत आग लागू शकेल अशा ज्वालाग्राही साधनांचा वापर करणे गुन्हा आहे. मात्र याकडे फारसे लक्ष दिले जात नाही. त्यामुळेच वन विभागाने स्थानिकांना विश्वासात घेत जनजागृती करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी सोलरसाठी जास्तीचे पैसे देऊ नयेत, महावितरणचे आवाहन.
सोलर बसवण्यासाठी शेतकऱ्यांकडून खड्डे खोदून घेणे, वाहतुकीसाठी पैसे मागणे तसेच त्यांना सिमेंट वाळू आणण्यास सांगणे आदी प्रकारच्या तक्रारी काही भागातून महावितरणकडे येत आहेत. त्या सर्व तक्रारींची महावितरण दखल घेत असून शेतकऱ्यांनी कोटेशन व्यतिरिक्त रक्कम कोणालाही देऊ नये असे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे. कराड पाटण तालुक्यात एसटी वाहतुकीची दुरावस्था, ग्रामीण भागात फेऱ्या कमी झाल्याने वाढल्या अडचणी. मागील काही महिन्यांपासून कराड पाटण तालुक्यातील ग्रामीण भागातील एसटी सेवा कोलमडली आहे. डिझेलचे पैसेही मिळत नसल्याने काही गावात एसटी फेऱ्या कमी करण्यात आल्या आहेत. आता शाळा महाविद्यालय सुट्टी लागल्याने बंद झाली आहेत. मात्र अनेक विद्यार्थ्यांना 10वी 12वीला असल्यामुळे महाविद्यालय व शाळांमध्ये जादा क्लासेस कराड, पाटण, उमरज, मसूर, मल्हारपेठ यासारख्या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे वेळेवर एसटी न आल्यास अथवा एसटी सेवा बंद असल्याने शालेय विद्यार्थ्यांना पायपीट करावी लागत आहे. अनेकांना पास काढूनही वडापचा आधार घ्यावा लागत असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांमुळे मोठे संकट निर्माण झाले आहे. जिल्हा हॉकर संघटनेला पालिकेने जाहीर केलेले नो हॉकर झोन अमान्य, संघटनेच्या बैठकीत निर्णय. सातारा नगरपालिकेने शहरातील प्रमुख बाजारपेठेत नो हॉकर झोन जाहीर केले आहेत. याला विरोध करण्यासाठी सातारा जिल्हा हॉकर संघटनेने सातारा नगरपालिकेच्या कार्यालयासमोर बैठक घेऊन या निर्णयाचा विरोध केला आहे. संघटनेचे जिल्हाध्यक्ष सादिक पैलवान, जिल्हा सरचिटणीस शामराव चिंचणे, शहराध्यक्ष संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी 12 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत नगर परिषदेने जाहीर केलेले सर्व निर्णय त्वरित रद्द करावे, नगर परिषदेने कोणत्याही क्षेत्रातील हॉकर्सवर अन्यायकारक परस्पर कारवाई करू नये, शहर फेरीवाला समितीने तातडीने स्थापन करावी आदी निर्णय या बैठकीत घेण्यात आले असून नगरपालिकेने आम्हाला आहे त्या जागेवरून उठवू नये अशी मागणी देखील यावेळी विक्रेत्यांनी केली आहे. अपघातात 2 जणांना जखमी केल्याप्रकरणी स्पोर्ट बायकरवर गुन्हा. अपघातात 2 जणांना जखमी केल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात स्पोर्ट बायकरवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दोघे मित्र दुचाकीवरून घरी जात असताना स्पोर्ट बायकरवरून आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांच्या दुचाकीस धडक दिली. यात दोघे जण जखमी झाले. हा प्रकार दिनांक 6 एप्रिल रोजी लिमखिंड ते वाडेफाटा या सेवा रस्त्यावर गुरुकृपा गॅरेजसमोर घडला. सोने व रोकड लुटणाऱ्या 6 जणांना म्हसवड पोलिसांकडून अवघ्या 4 तासात मुद्देमालासह अटक. वाघवाडी, तालुका माण येथील नागेश मोहन देऊळवाड यांचे मित्र व त्यांच्या सासऱ्यांना तलवार, कोयता, तलवार आणि पिस्तुलाचा धाक दाखवून सोनसाखळ्या आणि रोख रक्कम असा 5,12,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेणाऱ्या 6 दरोडेखोरांना म्हसवड पोलिसांनी गुन्हा घडल्यापासून अवघ्या 4 तासात जेरबंद केले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.